Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. दोन सप्टेंबर रोजी आली आहे अमावस्या. मग त्या दिवशी श्रावणातला उपवास आपण श्रावणी सोमवार जो करतोय तो करायचा का, त्या दिवशी उपवास धरायचा का, असा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. आता हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे. भगवान शिवशंकरांना समर्पित असा महिना आहे. या महिन्यामध्ये आपण शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांच्या विविध उपासना करत असतो, सेवा करत असतो, उपास तापास करत असतो. व्रतवैकल्य देखील या महिन्यात खूप असतात. भगवान शिवशंकरांची उपासना या महिन्यामध्ये आपण चार सोमवारी तर केलीच आहे. चार सोमवार श्रावणातले होऊन गेले आहेत आणि आपल्याला जशी जमेल तशी आपण पूजा केली आहे. आता आला आहे शेवटचा श्रावणी सोमवार. त्या दिवशी अमावस्या देखील आहे, सोमवती अमावस्या आहे. मग या दिवशी उपवास धरायचा का, तर याचं उत्तर आहे हो. कारण आपल्या हिंदू धर्मानुसार आणि पंचांगानुसार अमावस्या पाच वाजून बावीस मिनिटांनी सुरू होणार आहे. दोन सप्टेंबरला पाच वाजून बावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार अमावस्या दोन सप्टेंबर रोजी आहे. त्या दिवशी पिठोरी अमावस्या आहे. पितरांसाठी विशेष अशी ही अमावस्या आहे. सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व आलं आहे. या दिवशी दिवसभर अमावस्या आहे, म्हणजेच अख्खा पूर्ण दिवस आहे, दुसऱ्या दिवशी संपणार आहे आणि त्यामुळेच आपण या दिवशी श्रावणी सोमवाराचे व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. या दिवशी शिवामूठ कोणती आहे, तर या दिवशी शिवामूठ आहे सातू. आणि या दिवशीचा पूजेचा मुहूर्त आहे, म्हणजे आपण जी महादेवाची पूजा करतो त्याचा मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत. पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी समर्पित आहे, पितरांसाठी विशेष आहे. त्या दिवशी तुम्ही पितरांसाठी तर्पण देखील करायचं आहे. पिठोरी अमावस्येलाच बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवशी नैवेद्याला पिठाचे पदार्थ केले जातात, म्हणून याला पिठोरी अमावस्या म्हणतात. या दिवशी चौसष्ट देवींची, चौसष्ट योगिनींची देखील पूजा केली जाते. आपल्या मुलांच्या सुखासाठी, त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आपण चौसष्ट देवींची पूजा करायची असते. या दिवशी तुम्ही सक पूजा कशी करायची आहे, या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून सुचरिभूत झाल्यानंतर आपल्याला जमेल तशी यथाशक्ती महादेवाची आराधना करायची आहे. तुम्ही ही पूजा सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी प्रदोषकाळी केली तरी चालू शकते. तुम्हाला जेव्हा जमेल त्यावेळी तुम्ही ही पूजा करायची आहे. जमेल जमलं तर तुम्ही मंदिरात देखील जायचं आहे, कारण या दिवशी सोमवती अमावस्या आहे, पिठोरी अमावस्या आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आलं आहे. त्यामुळे जमलं तुम्हाला तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन महादेवाची पूजा करायची आहे. आता घरातल्या नाही शक्य झालं तर घरी पूजा कशी करायची आहे, आपण चार सोमवार केली त्याच पद्धतीने करायची आहे. महादेवांना रुद्राभिषेक घालायचा आहे किंवा जलाभिषेक किंवा पंचामृताचा अभिषेक, तुम्हाला जसा शक्य असेल तो अभिषेक घालायचा आहे.
धोत्र्याचं फूल मिळालं, फळ मिळालं तर ते अर्पण करायचं आहे. बेलाची पानं अर्पण करायची आहेत, एखादं पांढरं फूल अर्पण करायचं आहे आणि शिवामूठ व्हायची आहे. या पाचव्या सोमवारी शिवामूठ आहे सातू. शिवामूठ अर्पण करताना मंत्र देखील म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ स्वीकार करा आणि माझ्या इच्छा पूर्ण करा. हा मंत्र तुम्हाला तीन वेळा म्हणायचा आहे. तीन वेळा आपण शिवामूठ अर्पण करायची आहे आणि तीन वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी शिवामुठीची कथा देखील तुम्ही वाचायची आहे. श्रावणातल्या एका तरी सोमवारी शिवामुठीची कथा नक्की वाचायची असते. पहिल्या चार सोमवारी तुम्हाला जर नसेल शक्य झालं तर ह्या पाचव्या आणि शेवटच्या सोमवारी तुम्ही शिवामुठची शिवामुठीबद्दल जी एक कथा आहे ती कथा नक्की वाचा. बऱ्याच वेळा आपल्याला शिवामुठ जी आहे पाचव्या वे दिवशी पाचव्या सोमवारी जी शिवामुठ असते ती सातू असते आणि बऱ्याच वेळा आपल्याला सातू उपलब्ध होत नाही, मिळत नाही. तर अशा वेळेस आपण शिवामुठ म्हणून काय व्हायचं हा प्रश्न तर सगळ्यांनाच पडतो. तर यासाठी तुम्ही गहू वाहिले तरी चालू शकते किंवा पहिल्या काळामध्ये नाही सातू मिळाले तर गव्हाचे जे पीठ असते म्हणजे कणिक जी असते ती देखील महादेवाला अर्पण केली जायची. त्यामुळे तुम्हाला जर सातू नाही मिळाले तर तुम्ही गहू अर्पण केले तरी चालेल, नाही तर कणकी कणिक म्हणजेच गव्हाचे पीठ अर्पण वाहिले तरी चालू शकेल. त्यामुळे या दिवशी अशा पद्धतीने साधी आणि सोपी तुम्हाला जशी जमेल तशी यथासांग तुम्ही भगवान शिवशंकरांची महादेवाची आराधना करायची आहे आणि पूजा अर्चा करायची आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. Shri Swami Samarth.